नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, समोरून आलेली परिस्थिती आपण बदलू तर शकत नाही, पण सामना केल्याशिवाय काही बदललं पण जात नाही. मित्रांनो, या घटनेमध्ये एक महान आणि थोर साधू होते. त्या साधूंकडे जो पण जायचा तो साधूंकडून इतका प्रभावित व्हायचा की ते निर्णय घेऊन घ्यायचे की आता या महात्मांच्या सेवेत राहायचे आहे. एकदा असेच झाले जेव्हा एक प्रतिष्ठित व्यक्ती त्या साधूंकडे गेला आणि त्यांचे विचार ऐकून एवढा प्रभावित झाला की त्यांचा शिष्य व्हायचं ठरवतो. तो व्यक्ती त्याच्या घरी जातो आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना ह्याबद्दल सांगतो. मग ह्यानंतर त्या व्यक्तीच्या घरात एकच गोंधळ उडतो. त्याला असे करायला घरातून खूप विरोध होतो. त्या प्रतिष्ठित व्यक्तीचा एक नातेवाईक खूप संतप्त झाला. त्याला खूप राग येतो आणि मग तो त्या साधूंना भेटायचं ठरवतो आणि सकाळी उठून तो साधूंना भेटायला जातो. त्यावेळी साधू नेहमीप्रमाणे आपले उपदेश करत होते. ते एका झाडाखाली बसले होते. अतिशय शांत वातावरण होते. हे पाहून त्या माणसाला अधिकच राग आला आणि संतापलेल्या त्या माणसाने आरडाओरड करायला सुरुवात केली आणि त्याने त्या साधूंना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्या साधूंची शिकवण ऐकायला बसलेले शिष्य ते घाणेरडे शब्द ऐकून आणि आपल्या गुरूंचा अपमान होताना पाहून खूप अस्वस्थ झाले. ते मनात विचार करू लागले की आता ह्या शिव्या सहन होत नाही, पण आपले गुरुवर एकही शब्द ह्या व्यक्तीला का बोलत नाही? शांत चित्ताने आणि चेहऱ्यावर स्मित हास्य घेऊन शांत बसले आहेत. त्यामुळे त्या शिष्यांचा पण नाईलाज होतो आणि ते देखील शांत बसतात. थोडा वेळ झाला, शिवीगाळ करणारा व्यक्तीही काही वेळाने थकली आणि शांत बसली. मग त्या साधूंनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि त्याला विचारलं, तुला जे म्हणायचे होते ते तू सांगितलेस का, की तुला अजून काही बोलायचे आहे? तो माणूस म्हणाला, हो, माझं सर्व बोलून झालं. मग साधूंनी त्या व्यक्तीला विचारले, तुझ्या घरी पाहुणे आल्यावर तू काय करतोस? त्या माणसाने उत्तर दिले, आम्ही पाहुण्यांचे स्वागत करतो, त्यांचा सत्कार करतो. कोणी अज्ञानी असेल तोच पाहुण्यांचे स्वागत करणार नाही. साधूंनी पुन्हा विचारलं, जो तुमच्या घरी अतिथी म्हणून आला आहे त्याला तुम्ही काही उपहार भेटवस्तू दिली आणि ती भेटवस्तू त्यांनी स्वीकार केली नाही, मग ती गोष्ट कुठे जाईल? ती व्यक्ती म्हणाली, ती वस्तू माझ्याकडेच राहील. मग साधू म्हणाले, तू इतक्या लांबून मला भेटायला आला, तू माझ्या अतिथीसारखाच आहे. तू माझ्याकडे जो उपहार दिला आहे तो मी स्वीकारला नाही. तू जेवढे अपशब्द आणि शिव्या मला दिल्यात त्या मी स्वीकारल्या नाहीत. जर मी ते स्वीकारलंच नाही मग ते कोणाकडे राहिलं? ते तुझ्याकडेच राहिलं. हे ऐकून त्या व्यक्तीला साधूंचे शब्द समजले आणि तो त्यांची माफी मागतो आणि तो इतका प्रभावित होतो की तो पण त्यांचं शिष्यत्व स्वीकार करतो.
मित्रांनो, ही कहाणी लहान होती पण आपल्याला खूप मोठी शिकवण देते. आपण हे देखील समजून घेतले पाहिजे की जर कोणी आपला अपमान करत असेल, आपल्याला अपशब्द बोलत असेल तर आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायला नको, कारण अशा गोष्टींकडे लक्ष देऊन आपण आपला वेळ आणि समय खर्ची घालत असतो. आपण त्या व्यक्तीबद्दल, त्या अपशब्दांबद्दल विचार करत बसतो आणि आपला मौल्यवान वेळ खर्च करून देतो. त्यात आपले एक दोन दिवस खर्ची होतात. अशा गोष्टी आपण कधीच स्वीकार करू नका, कारण अशा गोष्टी स्वीकारल्या तर राग येईल, मन अस्वस्थ होईल. समोरच्या व्यक्तीने रागवून स्वतःचे नुकसान केले आहे आणि आपल्याला राग आला तर आपलेही नुकसानच होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.